कोणत्याही क्षेत्रात समाजाच्या हितासाठी, न्यायासाठी झटणाऱ्या प्रामाणिक कार्यकर्त्यांची दिवसेंदिवस ही प्रगती होत असते. प्रभाग क्रमांक अकरामध्ये उल्लेखनीय काम करत असणारे, वेळोवेळी गोरगरीब पीडित यांच्या हाकेला धावून जाणारे कणखर नेतृत्व माननीय श्री सोमनाथ भाऊ शेळके यांच्या स्थलांतरित केलेल्या कार्यालयाचे दिनांक एक जुलैला उद्घाटन झाले. स्थलांतरित कार्यालयाचे उद्घाटन पिंपरी चिंचवड शहर काँग्रेस जिल्हा अध्यक्ष डॉक्टर कैलास कदम यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन समारंभात पिंपरी चिंचवड वरिष्ठ उपाध्यक्ष भरत वाल्हेकर, राष्ट्रवादी शरद पवार गट उपाध्यक्ष भोसरी विधानसभा संतोष माळी, राष्ट्रवादी शरद पवार कार्याध्यक्ष संदीप चव्हाण, उबाठा शहराध्यक्ष सपकाळ साहेब, पिंपरी चिंचवड उपाध्यक्ष बाबा बनसोडे, काँग्रेस सचिव गौतम ओव्हाळ, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेस उबाठा गट, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सर्व पदाधिकारी तसेच बारा बलुतेदार महासंघ पुणे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आणि प्रभाग क्रमांक अकरामधील महिला, तरुण, ज्येष्ठ कार्यकर्ते उपस्थित होते. कामाचा व्याप वाढल्याने कार्यालयातील जागा कमी पडत असल्याने तसेच प्रभाग क्रमांक अकरामधील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तसेच कार्यालय सहज भेटेल अशा ठिकाणी असावे या कारणाने नवीन कार्यालय हे शाहूनगर व्हिजन, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पूर्णानगर येथे स्थलांतर करण्यात आले आहे. प्रभाग क्रमांक अकरामधील येणाऱ्या सर्व नागरिकांचे स्वागत तसेच आपल्या हाकेला नेहमी सज्ज राहण्याचा प्रयत्न करेन असे सोमनाथ शेळके यांनी स्थलांतरित कार्यालयाच्या उद्घाटना समारंभात आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज वास्तविक पाहता पिंपरी चिंचवड शहर काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष सन्माननीय सोमनाथजी शेळके यांच्या कार्यालयाचं स्थलांतर आज या ठिकाणी झालेलं आहे. पूर्वी त्यांच्या का कार्यालयाचं उद्घाटन सन्माननीय आमदार रवींद्रजी धंगेकर साहेब यांच्या माध्यमा यांच्या हस्ते झालेलं होतं, पण ते वरती असल्याकारणाने नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून त्यांनी ते खाली स्थलांतर स्थलांतर केलं. आणि हे स्थलांतर करत असताना प्रभाग क्रमांक अकरामधील असणारे सगळ्या कार्यकर्त्यांना, म्हणजे जे कार्यकर्ते म्हणजे म प्रत्येक समाजाचा कामगार असेल, कष्टकरी असेल, अशा प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी सुविधा चांगल्या पद्धतीने म उपलब्ध झाल्या पाहिजेत अशा माध्यमातून हे कार्यालय त्यांनी खाली स्थलांतर करण्या करण्याचा निर्णय घेतला. आणि हा काही कार्यालय स्थलांतर करत असताना ज्या काही त्यांनी ह्या परिसरामध्ये जी काही कामं त्यांनी सुरू केलीत, म्हणजे शासनाच्या ज्या काही योजना असतील किंवा महानगरपालिकेच्या ज्या काही योजना असतील त्या योजना प्रत्येकाला मिळाल्या पाहिजेत. त्यासाठी त्यांची सर्व म्हणजे आमच्या ओ बी सी सेलचे यातले प्रभागचे अध्यक्ष, से मीडिया सेलचे अध्यक्ष किंबहुना पर्यावरणचे अध्यक्ष अमर नाणेकर, शाकीबभाई असतील, आमचे सपकाळ साहेब असतील, माजी उपमहापौर विश्रांतीताई पाडळे असतील, आमचे ज्येष्ठ नेते आमचे अण्णा भाऊ क कुदळे असतील, आमचे सगळे भाई असतील आमचे, हे सगळ्यांनी मिळून एक चांगला संच या परिसरामध्ये प्रभाग क्रमांक अकरामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक चांगला काम यांचं या ठिकाणी चालू आहे. बारा बलुतेदाराचे ते स्वतः अध्यक्ष देखील आहेत आणि काँग्रेस पक्षाचं ज्या ह्या परिसरामध्ये जी पोकळी होती ती पोकळी भरून काढण्याचं सुद्धा मोठं महान काम म्हणजे एक चांगलं काम सोमनाथजी शेळके यांच्या माध्यमातून या परिसरामध्ये होतं आहे. आज स्थलांतराचं सुद्धा उद्घाटन आज माझ्या हस्ते या ठिकाणी झालं आणि सत्यनारायणची पूजा या ठिकाणी आहे. अनेकांनी मी आता उद्घाटन झाल्यानंतर पाहिलं की अनेक नागरिक त्यांना येऊन भेटत आहेत, शुभेच्छा देत आहेत. म्हणजे या ठिकाणी त्यांचं असलेलं काम, त्यांच्या ह्या कामाची पावती किंबहुना आता आत्ताच नुकत्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीने काम विद्यमान खासदार अमोलजी कोल्हे यांच्या सगळ्यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक चांगलं काम या ठिकाणी केलं. या परिसरामध्ये सुद्धा अनेक प्रश्न आहेत. या परिसरामध्ये अनेक प्रश्न जे स्थानिक इथे इथल्या ह्याच्यापूर्वी जे नगरसेवक होते किंबहुना जे आता आमदार आहेत अशांच्या माध्यमातून ही कामं झालेली नव्हती. नागरिकांना अनेक समस्यांना या ठिकाणी तोंड द्यावं लागत होतं. पण जसं जसं ज्या पद्धतीने या परिसराचा नेतृत्व ह्या सगळ्या मंडळींनी स्वीकारलं, सोमनाथजी शेळकेंनी स्वीकारलं, त्यांच्यावर काम करणाऱ्या या सगळ्या मंडळींनी स्वीकारलं आणि काँग्रेसचा आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल, देशाचे नेते काँग्रेस पक्षाचे, देशाचे आत्ताच नुकती ज्यांची देशाच्या विरोधी पक्ष नेतेपदी निवड झाली ते सन्माननीय खासदार राहुलजी गांधी यांच्या माध्यमातून देशामध्ये जो शेतकरी, कामगार, कष्टकरी आणि सगळ्या जाती धर्माचा घटक यांच्यावरती जो अन्याय या ठिकाणी देशामध्ये चाललेला होता त्याला वाचा फोडण्याचं काम, एक महान काम इंडिया आघाडीच्या माध्यमातून आणि राज्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून होतं आहे. सन्माननीय आमचे नेते राहुलजी गांधी यांच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारची दिशा आपल्या देशाला देण्याचं काम राहुलजी गांधी करतात. देश एकसंघ ठेवण्याचं महान काम त्यांच्या माध्यमातून होतं आहे. तेच या परिसरामध्ये सगळ्या समाजाच्या घटकाला, कामगार असेल, कष्टकरी असेल, अशा सगळ्यांना एकसंघ ठेवण्याचं एक जबाबदारी मोठी सोमनाथजी शेळके शहर काँग्रेसचे उपाध्यक्ष, जे बारा बलुतेदारांचे देखील जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांच्यावरती सुद्धा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही सोपवलेली आहे. निश्चितपणे या कार्यालयामधून जास्तीत जास्त लोकांना, जास्तीत जास्त नागरिकांना, कामगारांना, कष्टकऱ्यांना, सगळ्या जाती धर्माच्या घटकांना, शेतकऱ्यांना, म्हणजे शेतकरीसुद्धा या परिसरामध्ये आहेत, त्यांना सगळ्यांना न्याय निश्चितपणे ह्या कार्यालयाच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाच्या मिळेल, ह्या अशा शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
आपण एवढा त्यांचा कामाचा आढावा आणि व्याप सांगितला, तर आता न नगर नगरसेवकचे आपले महानगरपालिकेचे इलेक्शन होतील, तर त्यावेळेस हा एक चेहरा म्हणून काँग्रेसकडून पिंपरी चिंचवडला किंवा या अकरा नंबर वॉर्डला.
बघा, या परिसरामध्ये अनेक प्रश्न आहेत. प्रश्न म्हणजे पाण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न अख्ख्या शहराला भेडसावतो आहे. पाण्याच्या माध्यमातून टँकर माफियांचं जे राज्य आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये चाललं आहे ते सुद्धा हाणून पाडण्याची मोठी जबाबदारी आमच्या सोमनाथजी शेळके आणि सगळ्या मंडळींवरती असणार आहे. आम्हीसुद्धा त्यामध्ये आहोत. हे सगळे आणि अनेक इतर छोटे मोठे जे कारखाने आहेत, अनेक चुकीच्या पद्धतीने कारखान्यांना परमिशन न देता बेकायदेशीर जे कारखाने चालू आहेत त्यामध्ये कुठल्याही अपघात झाला तर त्या ठिकाणी साधना म्हणजे कुठलीही त्यांना जीवनावश्यक वस्तू त्या ठिकाणी पुरवली जात नाही, त्यांच्या सेफ्टीच्या माध्यमातून ती साधनं पुरवली जात नाही, त्याचं सेफ्टी ॲडिट होत नाही. अशा माध्यमातून सुद्धा ते प्रयत्न या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून करायचं आहे. आपला जो प्रश्न आहे की उद्या येणाऱ्या कालावधीमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे हे चेहरा असतील का, तर निश्चित बघा, काँग्रेस पक्ष एक सामान्य नागरिकांबरोबर आहे आणि सामान्य नागरिकांचा चेहरा पुढं आला पाहिजे आणि सामान्य नागरिकांमधली मग तो हिंदू असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, सर्व सगळ्या जाती धर्माचा घटक असेल, कामगार असेल, कष्टकरी असेल, शेतकरी असेल, अशा करदात्या नागरिकांनी ह्या महानगरपालिकेवरती नेतृत्व करावं, नगरसेवक व्हावं. नगरसेवक होत असताना त्यांनी मोठे मोठे महापौर असेल ते पद भूषवावं, अशी प्रामाणिक भूमिका काँग्रेस पक्षाची आहे आणि त्या माध्यमातून आम्ही सोमनाथ शेळके यांना पाहतोय. ज्या पण निवडणुका होतील ते येणाऱ्या कालावधीमध्ये महाविकास आघाडी, इंडिया आघाडीच्या माध्यमातून निश्चितपणे होतील अशी आमची पूर्णपणे अपेक्षा आहे आणि त्याच माध्यमातून आम्ही पुढे जातो.
जय ज्योती जय क्रांती. सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. आत्ताच कैलास भाऊंनी सोमनाथ शेळकेंचं पूर्ण परिचय दिलेला आहे, त्यांच्या कार्याची माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळं मी ओबीसी संघर्ष समितीच्या वतीनं माझ्या व वैयक्तिक मी आनंदा कुदळे माझ्या कुटुंबियाच्या वतीनं सोमनाथ भाऊंना हार्दिक शुभेच्छा देतो आणि भावी काळात त्यांना सतत यश मिळत राहो, त्यांच्या हातून ह्या भागातील सगळ्या समस्या दूर होऊन आणि त्यांना नगरसेवकपद बहाल करावं अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो. जय ज्योती जय क्रांती.
नमस्कार, मी विश्रांती रामभाऊ पाडळे, माजी उपमहापौर, राष्ट्रवादी शरद पवार गट. खरं म्हणजे शेळके भाऊ खूप चांगले आहेत. त्यांना सगळ्या लोकांची, सगळ्या जातीधर्माची जाण आहे आणि त्यांच्या परिसरात ज्या काही अडचणी असतील नागरिकांच्या, पाण्याच्या वगैरे, ते त्या नक्की सोडवतील आणि पुढील वाटचाल त्यांची भविष्यामध्ये अशीच उज्ज्वल होवो हीच प्रार्थना आणि शुभेच्छा.
नमस्कार, संतोष माळी, शरद पवार गटाचे obc अध्यक्ष, भोसरी विधानसभा. साहेबांनी, शेळके साहेबांचं बहुत चांगलं काम आहे आणि खासदारकीसाठी भरपूर काम केलं आणि आत्ता पण त्यांचं सगळीकडं कामाचा चांगला प्रसाद आहे आणि पुढच्या वाटचाल झाल्या शुभेच्छा.
नमस्कार, मी अमर नाणेकर, जनरल सेक्रेटरी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, पर्यावरण विभाग. आज या ठिकाणी आमचे मार्गदर्शक डॉक्टर कैलास भाऊ कदम, अध्यक्ष पिंपरी चिंचवड शहर तथा अध्यक्ष महाराष्ट्र इंटक यांच्या हस्ते सोमनाथ शेळके यांचं क जनसंपर्क कार्यालयाचं स्थलांतर झालेल्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. तर या भागामध्ये त्यांचं बरंचसं मोठं काम आहे. जनतेचे म प्रश्न सोडवण्याकरता अगोदरची जागा थोडीशी अपुरी पुर प पडत होती किंवा लोकांची गैरसोय होत होती, म्हणून त्यांनी त्यांचं कार्यालय स्थलांतर केलेले आहे. तर येणाऱ्या काळामध्ये नक्कीच म सोमनाथ शेळकेंचं कार्यालयाचं आणि त्यांच्या माध्यमातून होणाऱ्या कामांचा इत परिसरातल्या नागरिकांना <clears throat> नक्कीच फायदा होईल आणि माझ्या त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा त्यांच्या कार्याला आणि पुढच्या वाटचालीस मी त्यांच्या नक्कीच काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीमागं बळकटीने उभं राहील. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. मी प्रदीप सकपाळ, विभाग प्रमुख, शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे गटातून. सोमनाथ साहेबांचं अतिशय चांगल्या प्रकारचे काम चालू आहे आणि भाऊनी सांगितल्याप्रमाणे शंभर टक्के त्यांना नगरसेवक पद, शंभर टक्के त्यांना तिकीट मिळेल ही अपेक्षा आहे आणि सोमनाथ साहेबांनी असंच काम चालू ठेवावं हीच त्यांच्या ऑफिसच्या उद्घाटनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सुरेश सुभाष देशमाने, सचिव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, असंघटित कामगार विभाग, सोशल मीडिया. सोमनाथ भाऊ शेळके हे आमचे दोन वर्षाआधी आमचा संपर्क झाला. दोन वर्षात त्यांनी माझ्यासोबत, मी लहान असून पण त्यांनी लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वसामान्यांमध्ये एवढे मिसळून गेले की ते आता त्यांचा एवढा जनसंपर्क वाढला आहे की विचारायला नको. कामं कुठलंही सांगितलं की भाऊ शंभर टक्के होणार, नाही झालं तरी त्याचा फॉलोअप घेत राहणार, असे ते आमचे सोमनाथ भाऊ आहेत. ते सर्वसामान्यात एवढे मिसळून गेलेत की ते शंभर टक्के भविष्यात नगरसेवक होतील असे मला वाटते. त्यांना पुढील वाटचालीस आणि नवीन स्थलांतरित झालेल्या जनसंपर्क कार्यालयासाठी शुभेच्छा खूप खूप.
हो, नमस्कार, मी राजेंद्र मोरे, प सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक आहे मी. आणि माझा माझे मित्र शेळके हे आम्ही नेहमी आम्ही गप्पा मारत असे, भेटत असे. पण त्यांना आम्ही सांगत ते सांगायचे की मी महाराष्ट्र राज्य बलू बारा बलुतेदाराचा अध्यक्ष. त्यांना म्हटलं आम्ही तुम्ही राजकारणात या, तुमचा जनसंपर्क चांगला आहे. त्यानंतर त्यांना आता खंबीर नेतृत्व त्यांना सा पाठीशी मिळालेलं आहे. कैलास भाऊ कदम एकदम त्यांनी मला सांगितलं होतं, तर त्यांना मी त्यावेळेस सांगितलं होतं की त्यांनी मला सांगितलं की का कैलास भाऊ कदम म्हणणारे त्यांच्या माझा परिचय आहे आणि त्यांचा तुझा पाठीशी असेल तर तुम्हाला कशाची काळजी नाही, असं नेतृत्व आहे त्यांचं. आणि आता काँग्रेसला पण चांगले दिवस आलेले आहेत आणि त्यांनी ह्या भागामध्ये त्यांचा परिचय चांगला असल्यामुळे त्यांना माझ्याकडून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
नक्कीच आज सर्वांनी खूप मोठमोठ्या दिग्गजांनी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला इथे येऊन सदिच्छा, शुभेच्छा आणि आशीर्वाद दिलेले आहेत. मला असं वाटतं या सदिच्छा आणि शुभेच्छाच्या जोरावरती मी नक्कीच या प्रभागामध्ये आणखी तळागाळातील सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटब कटिबद्ध असेल. आणि येणाऱ्या काळामध्ये भाऊसोबत आहेत, नाणेकर साहेब आहेत, माळी साहेब आहेत, इथे जमलेले सगळे दिग्गज आहेत, हे सगळे माझे एकदम जिवलग सहकारी आहेत आणि यांच्याच बोलण्याने, यांच्याच मार्गदर्शनानुसार मी इथं वाटचाल करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच यांच्या सदिच्छा शुभेच्छाने या प्रभागामध्ये काँग्रेस पक्षाला एक चांगला नगरसेवक या भागातून भेटेल आणि या भागाचा नक्कीच एक चांगल्या प्रकारे कायापालट होईल अशी अपेक्षा बाळगतो. आणि आपण सर्वांनी मला सदिच्छा शुभेच्छा दिल्या, त्या सदिच्छाचा स्वीकार करतो व पुढील वाटचालीस मी सुरुवात करतो. धन्यवाद.